फायनली टेस्ट केली आहे, तर पुढे बघा. माझा नवरा माझ्या जीवावर खातो किंवा तो कामाला जात नाही, असं करतो तसं करतो, तर तसं काही नाही आहे. संसार दोघांचा आहे आणि तर त्याचं माझं काही नसतं. जे काही आहे ते आमच्या दोघांचं असतं आणि दोघांनी मिळून करायचं. त्यामुळं गैरसमज तुम्ही करून घेताय. मी तुम्हाला सगळं काही दाखवते, पण गैरसमज तुमचा होतो. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, कारण आज मी सकाळीच ब्लॉग सुरू केला आहे. तर बघा, कारण रोजच्यापेक्षा आज ऊन लय भारी पडलं होतं, धुकं पण होतं, पण ऊन पण भरपूर छान होतं. आणि मला ऊन म्हटलं का आवडतं, आणि शनिवार म्हटलं का तर रिलॅक्स दिवस असतो माझा. त्यामुळं मी इथं बाहेर गॅलरीमध्ये असतेच. तर हे काय आहे तर तुम्हाला समजले, कारण मी टेस्ट केली, तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला बघितलंच आहे. तर चला बघूया टेस्ट काय आली, पॉझिटिव्ह की निगेटिव्ह. आणि तुम्ही व्हिडिओ बघण्याआधी मला कमेंट करा की माझ्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला काय वाटत असेल, कारण तुम्ही बरेच अंदाज तरी माझ्या चेहऱ्यावरूनच लावता. तर बघा, तुळस मस्तपैकी फुललेली होती. आणि ना माझी तुळस अजिबात वळत नाही, मी जिकडे जाईल तिकडे एक तरी तुळशीचं रोप लावते. सासरी तर भरपूर आहेत, म्हणजे तुळशी बागच झाली या, इतक्या साऱ्या तुळस आहेत त्या. सकाळ सकाळी वळलं नाही माझी जीभ. तर सोनूचं बघा काय चाललं आहे इथं. उठल्या उठल्या तिचं एवढंच काम असतं, कारण शनिवारी आम्हाला डबा वगैरे बनवायचा नसतो, त्यामुळे एकदम रिलॅक्स असतो आम्ही. तर आंघोळ वगैरे केली नाही, म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करूया, कारण मला थोडंसं आज बाहेर जायचं आहे. कुठे जायचं आहे कुठे नाही ते व्हिडिओच्या पुढे बघा तुम्ही. आणि तुम्ही मला कमेंट करताना त्या कमेंटचा मला त्रास पण होतो, नवल पण वाटतं, सगळंच होतं. तर बघा काय केलं आहे तुम्ही आणि काही नाही आहे. तर सकाळ सकाळी ब्लॉग सुरुवात केला आहे. स्टार्टिंग तर तुम्ही बघितली, मस्त असं वातावरण झालं आहे. काय झालं आहे, उन्हाळा सुरू आहे का थंडी सुरू आहे काय समजतच नाही. दिवसभर गरम होतं आणि नंतर ना थंडी वाजायला लागते ना, म्हणजे सकाळ सकाळी थंडी वाजते, रात्रभर पण झोप असतोपर्यंत गरम होतं. आता आम्ही तर काही इकडे फॅन आणला नाही, तुम्हाला माहीत आहे. तर लय गरम होतं, दरवाजा उघडा ठेवलं का मच्छर ताप देते, ते काय करू काय समजत नाही. आणि मस्त ऊन पडले आज ना, म्हणजे रोज सकाळ सकाळी इतकं ऊन पडत नाही, आज छान ऊन पडले. तर हे तर तुम्हाला दाखवलं आहे मी काय, कारण तुम्ही मला कमेंट करत होता. तर हे तुम्हाला हा विषय बाजूला ठेवते आणि दुसरं मला थोडंसं बोलायचं आहे, कारण मी सकाळ सकाळी ब्लॉग सुरू करते. कमेंट बघून माझं डोकं हलतं ना, दिवसच खराब गेल्यासारखं होतं, जर वेळेसच असं होतं. त्यामुळे मी जास्त करून यूट्यूब इन्स्टा जायचं टाळते, कारण त्या कमेंट दिसल्या ना की दिवसाची वाट लागून जाते. तरी पण म्हटलं चला बोलावं. तर तुम्ही माझ्या घरातलं तुम्हाला काय माहीत नसतं तर तुम्ही अशा कमेंट का करता एवढंच मला विचारायचं आहे. काहीच माहीत नसतं, मी तुम्हाला दाखवते एवढंच माझं आयुष्य नाही आहे, त्याच्या पुढं पण काहीतरी माझं आयुष्य आहे ना. मग तुम्ही तेवढंच धरून का नसता असं मला म्हणायचं आहे. तुम्ही पुढचा पण विचार करा ना. काय काय पर्सनल गोष्टी असतात ते मी नाही दाखवत, कारण मला ते दाखवणं योग्य पण नाही वाटत ना. का मी दाखवते तेवढ्या विषयी तुम्ही तेच धरून बोलणार असं नाही आहे. प्रत्येक गोष्ट जाणून घेत जावा. का मिळाला आहे मौका म्हणून काही पण बोलत नाही बसायचं, कारण आम्हाला पण मन असतं. म्हणजे तुम्हाला लगेच रिप्लाय दिला तर लगेच वाईट वाटतं ना, तर असं आम्हाला पण वाटत असेल ना. किंवा तुम्ही तुमचं यूट्यूब चॅनल असतं, तुम्हाला असं काहीतरी वाईट कमेंट आलं असतं तर वाईटच वाटलं असतं ना. साहजिक आहे, आता बरेच जण रोस्ट करणारे आहेत ना, ते दुसऱ्याला रोस्ट करतात, पण त्यांना छान वाटतं दुसऱ्याला रोस्ट करताना. पण ज्याच्यावर रोस्ट केले त्यांनी जर माघारी रिप्लाय दिला तर मात्र लय राग येतो. मग त्यांना पण म्हणाय तसंच तुमचं काय झालं आहे, तुम्ही मला रोस्ट करल्यातच जमाय. म्हणजे मी काय व्हिडिओ टाकल ना त्याच्यावर तुम्हाला काही ना काही बोलायचंच असतं, काही ना काही म्हणण्यापेक्षा रोज बोलायचंच असतं. तुम्ही चान्सेस सोडणार नाही. मी काही पण विषय घेऊ द्या, कुठल्या पण विषयावर बोलू द्या, तुम्ही बोलणं काय सोडतच नाही. आता विषय काय झाला सांगते. मला काही पण बोला, पण माझ्या पोरीला आणि मिस्टरांना बोललं ना मला लय राग येतो. कारण ना ते जास्त ब्लॉगमध्ये नसतात आणि मी त्यांना घेत पण नाही, कारण मला माहिती आहे ही दुनिया कशा आहे, बोलतच असते, त्यामुळे मी त्यांना घेणं टाळते. सोनू पण तुम्हाला जास्त ब्लॉगमध्ये दिसत नाही, तुम्हाला माहीत आहे. कधीतरी आले मध्ये तरच घेते तिला, नाही तर मी पर्सनली घेतच नाही की असं बोल तसं बोल, अजिबात नाही. आणि ह्यांचा तर विषयच नाही, त्यांची इच्छा सोडून गेले त्या यूट्यूबवरनं, तर मी त्यांना पण फोर्स नाही करत की या तुम्ही बोला थोडंसं, काही नाही, ज्याची इच्छा असेल ते बोलेल. तर ते दोघं यूट्यूबमध्ये येत नाही आहे तरी तुम्ही त्यांच्याविषयी बोलत जाता का? आता सोनूच तर आधीमध्ये दिसते, पण हे तर कधी दिसत नाही. आऊस पुनवतनं म्हणलं तरी पण नाही दिसत. कधी लास्ट टाईमला 2-3 महिन्यानं दिसले होते जेव्हा आम्ही बाहेर गेलो दिवाळीच्या टायमिंगला, त्याच्यावरती दिसलेच नाही आहे. तरी तुम्ही म्हणजे मध्ये पडल्यानंतरनं दिसले असते तरी तुम्ही त्यांच्यावरनं बोलणार. त्या बिचाऱ्यांची काही चुकीच नाही आहे, ते काही बोलतच नाही तुम्हाला, तरी त्यांना तुम्ही चान्स. म्हणजे दुनियाचं कसं झालं माहिती आहे ना, जो नाही ना त्याच्यात त्याला त्यात ओढून घेणार ना. आणि तुम्ही नीट बघत नाही आहे ब्लॉग काही नाही. आणि कसं असतं, पुस्तकाचं कवर आहे तो म्हणजे आतमध्ये पण तेच असेल असं नसतं ना. उघडून बघा, एखादं पान वाचल्याशिवाय आतमध्ये काय हे समजत नाही तुम्हाला. भले मी थंबनेल लाईक काय पण, आता तुम्ही म्हणसाल तुला थंबनेल व्यवस्थित द्यायला येत नाही. यूट्यूबचं असा कोणताच यूट्यूबर नाही आहे की जो आहे तोच थंबनेल देतो. तुम्ही मला त्याचं नाव सांगा की ज्यानं व्हिडिओमध्ये तेच दाखवलं आहे तोच थंबनेल दिला आहे म्हणून. मला पण बघू द्या असा कोणता यूट्यूबर आहे म्हणून. जे नाही आहे ना तोच देतो, कारण लोकं थंबनेल बघून टायटल बघूनच येतात. तुमचं पण तेच. मी आता जे आता मी काही व्हिडिओमध्ये बोलले तेच मी दाखवणार, तर तुम्ही ना तुम्हाला बघायला इंटरेस्ट नाही वाटणार, असं काम आहे. त्यामुळे ते रूल आहे असं म्हणूनच चाला, दुसरं काही मी बोलणार नाही. तर जो टाकला होता ना मी व्हिडिओ, तुम्हीच मला कमेंट करत होते त्यांना काय झाले काय झाले, तर मी सांगितलं त्यांना काय झालं होतं, तर ते तुम्हाला खरं नाही वाटलं. सत्य आहे, ते तुम्हाला खरं नाही वाटलं. आणि जे नव्हतं तेच तुम्ही असं म्हणताय की तसं झालं असेल, म्हणजे दारू पिऊन पडले असतात. मी सांगितलं, त्यात मी सगळं एक्सप्लेन केलं होतं की ते 30 तारखेला पडले, त्यामुळे बऱ्याच जणांचा गैरसमज तसं होतं. माझाही झालेला, तुमचं पण होणं साहजिकच आहे, पण नाही आहे ना तसं. मी एकतर ह्या गोष्टींना कधी राहिलेच नसते, कारण स्वतःचं काहीच नाही, स्वतःचं घर नाही, स्वतःचं जॉब नाही, काही सेटल नाही, काहीच नाही. मग मी का राहू त्यांच्यापाशी? मी माझं वाटोळं करून घेऊ आणि पोरीचं वाटोळं करून घेऊ कशासाठी? काही नसतंच तर. माणूस भले त्याच्याकडे काही नसू ते शून्यातनं वरू शकतो, पण त्याला व्यसन नसलं तर.
जर व्यसन असेल ना, तो श्रीमंत असला ना तर त्याच्यावर कधी गरिबी येईल ना काय सांगता येत नाही. त्यामुळं मी राहिले, कारण त्यांना खरंच व्यसन नाही आहे कशाचं. मी ह्याच्या आधी पण तुम्हाला सांगितलं कित्येक वेळा, तुम्ही माझा व्हिडिओ ना 2 वर्षापासून तर बघत असाल, कारण पहिलं चॅनल गेलं त्यामुळं ते होते बरेच सबस्क्रायबर होतात त्याला, त्यामुळे तुम्हाला माहीत आहे. आता नवीन आले असेल ते तसे बोलत असतील किंवा जुने असतील ते बोलत असतील माहीत नाही, पण मला जास्त करून जुने नाही दिसलेत. काय काय आहेत ते जुनेच आहेत, पण ते पहिल्यापासूनच वाईट कमेंट करतात, त्यांनी कधी मला चांगली कमेंट केलीच नाही आहे असं आहे. तर ते मला तसंच सारखं की तुझं मिस्टर असं असेल, तुझ्या जीवावर जगतो तो, असाच हिंडत असेल. तुम्ही त्यांना कधी व्हिडिओमध्ये बघितलं का? ते कधी घरी पण नसतात, रोज कामाला, एक दिवस पण खडा नसतो, रोज कामाला त्यांना जावंच लागतं, कारण परपंच आहे, परपंचाला तर करावं लागतं, नाही केलं तर भागणार नाही. कारण आमची नोकरी पण एवढी मोठी नाही की आम्हाला 40, 50, 60 हजार रुपये पगार असेल महिन्याला की उरलं आणि त्याच्याच्या जीवावर आम्ही बसून खावं, असं नाही आहे. आम्हाला मोजकाच पगार पडतो, त्यातनं सगळे ॲडजस्ट करायला लागतो. झिरो म्हणजे रुपये पण राहत नाही महिन्याच्या एंडिंगला, असं काम असतं आमचं. तर त्यांना उधळपट्टी करत असते. तर आज आम्ही तिकडंच असतो आणि जसं रडत खडत दिवस चाललं होतं तसंच चाललं असतं. त्यामुळं विचार करून बोला, उगाच ते पण कधी कधी बघतात, त्यांना वाचा येत नाही असं नाही येतं त्यांना वाचायला. त्यामुळं जे माणूस असा नाही आहे त्याला तसं बोलल्यानंतर ना माणूस ना त्यात उतरतो की मी नाही येत असं तरी मला तसे बोलतात, आता मी ते करूनच दाखवतो, असं असतं. त्यामुळं असं बोलत जाऊ नका, ते नाही येत तसे, जे आहेत त्यांना बोला, जे नाही आहेत त्यांना बोलू नका. आणि माझ्या जीवावर जगतो हा तर चुकीचा प्रश्न आहे, मी का त्यांना जगवेन? आज ते माझ्या जीवावर बसून खात असते ना तर ते कामालाच गेले नसते. 15 दिवस त्यांचा हात लगेच नीट झाला ना तर हात दुखत होता तरी ते कामावर गेलेले, मी व्हिडिओमध्ये सांगितलं पण होतं, लगेच ते कामाला गेलेले. बरे 2-3 दिवस केलं, डबल हात दुखायला लागला का घरी बसले, पण ते गेले कामाला. त्यांना जर आयत खायची सवय लागली असती ना तर गेले नसते ते. आणि मी एक गोष्ट सगळं सरळ सांगते, मला जे काय भेटेल ना ते मलाच पुरत नाही आहे, म्हणजे जे वर काय असेल खर्च त्यालाच पुरत नाही आहे, तर मी त्यांना काय देणार आहे, असं काम आहे. लई डोळे व्हायला लागलं. तर मला जे काय भेटेल त्यात मी काय ना काय सगळ्यांसाठी करत असते, म्हणजे घरासाठीच करत असते. आणि परपंच आहे, दोघांनी केलं तर चालणार आहे, असं इसार करून नाही चालत. मी करते मग तुम्ही घरी बसा, किंवा तू करते तर मी जातच नाही, असं नाही चालत. आता मी म्हटलं असतं ना आता मीच करते तर मलाच खरचणार, किंवा ते म्हणलं असतं तुझी तू आता कमवायला लागले तर माझ्यातलं 1 रुपया पण मागू नको, असं नसतं. हा संसार आहे आणि दोघांनी मिळून करावं लागतं. तुझं माझं काय नसतं, जे काय आहे ना ते आपलं असतं. त्यामुळे इथं इसाळ करून नाही चालत, सगळ्यांना करावं लागतं. तर अशा कमेंट करत जाऊ नका. सकाळ सकाळी बघितलं ना डोकं फिरतं, अशा म्हणजे करतच जाऊ नका, कारण घरातले पण ब्लॉग बघणारे म्हणतात की हिच्या नवऱ्याला असे बोलते तरी हे काय बोलत कशी नाही, त्यामुळे नको. मी कमेंट डिलीट करून करून केलं ना तरी तुम्ही करायचे ते घाण करूनच टाकता, त्यात काही वादच नाही आहे. मी त्यांना घेणं टाळले, कारण मला माहिती आहे दुनिया कशी आहे, दोन्ही तोंडानं बोलते, चांगलं पण बोलते आणि वाईट पण बोलते. बरेच जण आहेत जे काळजी करतात, चांगलं सांगतात, त्यांना खरंच काहीतरी वाटतं. पण ना काय काय आहेत म्हणजे हे झालं, दोन बाजू असते, ते चांगलं वाईट तसंच असतं. पण जाऊ द्यात, काय बोलणार. तर ह्याचं पुढं मी ॲड करते काय झालं आहे काय नाही आहे ते, आणि मग तुमच्या संग बोलते, पुढे व्हिडिओ ॲड करते. तर इथे बघा, मी म्हटलं होतं तुम्हाला रिझल्ट दाखवते, पण झालं असं की व्हिडिओच होत नव्हते, म्हणजे की स्टोरेज फुल झालं होतं, तर डिलीट करायला गेले तर ऑल डिलीट झाले. बघा आज माझं फक्त मी आत्ता व्हिडिओ बनवले टुडेचंच आहेत, बाकी सगळं फोटो व्हिडिओ सगळं डिलीट झालं आहे, काहीच राहिलं नाही. आणि इतकं वाईट वाटतं ना, माझं इतकं छान फोटो होतं, सोनूचं होतं, भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. हे फक्त डाउनलोड केलेला फोटो एकच राहिला आहे. तर सकाळ सकाळी बघा दिवसाची वाटच लागले, त्यामुळं ना खरंच मोबाईल घेणं उद्यापासून बंदच करणार आहे. काय साडेसात मागं लागल्या. तर बघितलंच, तर तिथं पण तुम्ही रिझल्ट बघितला आहे आणि ते पण बघून घ्या. तर नाही आहे का तुम्हाला माझ्याकडं बघून वाटत होतं काय माहिती, तरी पण मी टेस्ट केली नाही केली असं नाही आहे, कारण मला पण थोडं थोडं कुठेतरी वाटत होतं की इतके दिवस झाले म्हटल्यानंतर टेस्ट केल्यानंतर ना रिलॅक्स हो कुठेतरी, कारण माझं डोकंही दुखतं आहे, मग मला गोळ्या वगैरे खायच्या होत्या. मागच्या वेळी जी चूक झाली, चूक नव्हतीच ती, पण बऱ्याच जणांनी खापर माझ्यावर फोडलं. असू दे, देवाच्या मनात असतं ते घडून जात असतं, त्याला आपण काही करू शकत नाही. आपल्यासाठी जे चांगलं असतं तेच आपल्याला देणार आहे, वाईट असेल ते कधीच देणार नाही आहे देव आपल्याला. त्यामुळं तर नाही आहे, असेल तर मी नक्की सांगेन, कारण तुम्ही लाईव्हला पण मला केलं आणि काय म्हणतात इंस्टाग्रामला पण बोललं होतं. तुम्ही इंस्टाला कमेंट करण्यापेक्षा, इंस्टाला मेसेज करण्यापेक्षा मला इकडं करत जावा कमेंट, जे की मी बघेल इंस्टाला, कारण ना माझे कमेंट हाईड होतात किंवा मेसेज पण हाईड होतात, रिक्वेस्ट वगैरे, तर ते मला दिसत नाही. इकडे गेल्यानंतर लगेच वरती नोटिफिकेशनला पडतं, तर इकडे करत जावा. तर रिझल्ट बघितलं आहे तुम्ही, तर तुमचा सगळा गैरसमज दूर झाला असेल. तर चला, या दोन विषयावर सकाळ सकाळी एवढे बनवले, आता मला आवरायचं, ते गेलेत कामाला. आणि आज ना आमच्या इथं यात्रा आहे, यात्रा नाही म्हणण्यापेक्षा छोटं आज गणपतीचं काय आहे तुम्हाला माहितीच आहे, वाढदिवस आहे आज गणपतीचा. तर इथं गणपतीच्या मंदिरामध्ये ना असतं 8-7-8 दिवस काहीतरी पारायण पण बसलं होतं आणि आज रथ पण आहे. तर म्हटलं चला जाऊया तिकडे. तर मी आवरणार आहे पटपट, कारण हे दुपार नाही येणार आहे, तर दुपारपर्यंत माझं कपडे भांडी सगळं सगळं झालं पाहिजे आवरून बिवरून. तर चला, तर चांगले कमेंट करत जा, एवढंच सांगेन, कोणाला वाईट बोलत जाऊ नका, प्रत्येकांना मन असतं, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते. तर चला बाय बाय, व्हिडिओ मोठा नाही करत, मला आवरायचं आहे.